आमच्या इथं पुतळ्यावरून भांडणं सुरू आहेत, आमच्या इथं जातीवरून भांडणं सुरू आहेत, आमच्या इथं धर्माचं राजकारण केलं जातं, आम्हाला धर्मावरून भडकवलं जातं, आमच्या तरुणांना शिक्षण, नोकरी, रोजगार याच्याबद्दल कुणीही चर्चा करत नाही, उद्योगाबद्दल कुणीही चर्चा करत नाही. आम्ही इकडं भांडत बसलोय आमच्या नेत्याला मोठं करण्यात, आम्ही इथं भांडत बसलो आमच्या पक्षाला मोठं करण्यात, आणि आम्हाला असंच भांडवत ठेवलं, आम्हाला असंच झुलवत ठेवलं. आणि तिकडं केरळ सरकारनं तिथल्या राज्यातल्या मुलांना अहो 10वी 12वीच काय तर पदवीपर्यंत शिक्षण, कला, वाणिज्य, विज्ञान ह्या डिग्र्या सरकार पूर्ण शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे आम्ही इकडं काय चर्चा करतोय? आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला प्रतिनिधित्व दिलं जातं का? आरक्षण आम्हाला मिळालं तरी आमच्या शैक्षणिक सगळ्या सवलती ज्या आहेत त्या 100% खरंच आम्हाला मिळतात का? आमच्या शाळांमध्ये, आमच्या महाविद्यालयामध्ये, आमच्या एकंदरीत विद्यापीठामध्ये सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळेल याची विद्यार्थ्याला तर सोडा, त्यांच्या पालकाला सुद्धा अपेक्षा नाही. कारण आमच्या राज्यामध्ये शिक्षणाचं व्यावसायीकरण झालं. सगळ्या राजकीय पुढाऱ्यांच्या शैक्षणिक संस्था हे एक शैक्षणिक धंदा म्हणून, दुकान म्हणून त्यांनी सुरू केल्या. आणि तिकडे केरळ सारख्या प्रगत राज्यामध्ये जिथं 100% साक्षरता आहे, ते साक्षरता असून सुद्धा त्या राज्यामध्ये सर्वांना मोफत सक्तीचं आणि दर्जेदार शिक्षण दिलं जातं. आणि आता तर 2026-27च्या केरळ राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये पदवीपर्यंतचं शिक्षण, कला, वाणिज्य, विज्ञान कुठल्याही शाखेचा त्याला ते मोफत सरकार देणार आहे. कशाला मुलं शिक्षणापासून दूर राहतील? तिथं संघर्ष शिक्षणामुळे नाही, प्रगतीसाठी त्या ठिकाणी प्रयत्नशील असणारी लोक आहेत. आणि आमच्या राज्यामध्ये किंवा उर्वरित आमच्या देशामध्ये आमच्या मुलांना शिक्षणच काय, परीक्षेच्या काळात सुद्धा आमच्याकडं वेगळ्या वेगळ्या जातीय दंगली, धार्मिक दंगली, क्रिकेटच्या मॅच किंवा वेगळे वेगळे सण सणावळी त्या ठिकाणी साजऱ्या केल्या जातात. आमच्या मुलांचं लक्ष 100% डायव्हर्ट करण्यासाठी आमच्या इथली सिस्टीम फार त्याला मदत करणारी ठरते. राजर्षी शाहू महाराजांचं स्वप्न काय होतं, राजर्षी शाहू महाराजांचे विचार काय होते, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संवैधानिक शैलीमध्ये ते कसं उतरवलं आणि सत्तेवर आल्यानंतर या राज्यकर्त्यांनी सोयीनं कायद्याचा वापर कसा वेगळ्या पद्धतीनं करून घेतला, या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार.
जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, आम्ही कुठे आहे, आमचं राज्य कुठे आहे, आमचे राज्यकर्ते कुठे आहे, हे आम्हाला शोधणारी ही व्हिडिओ आहे. आम्हाला या सगळ्या गोष्टीचं आत्मपरीक्षण करायचं आहे. राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांनी त्यांच्या करवीर संस्थानामध्ये एक नियम काढला होता की प्रत्येकाच्या घरातल्या मुलाला तुम्ही शाळेत पाठवा, अन्यथा 2 रुपये दंड केला जाईल. कोणताही पालक 2 रुपये दंड भरण्यासाठी तयारच होऊ शकत नाही, कारण त्याचा मुलगा शिकला पाहिजे हे प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं. शाहू महाराजांनी ते जाणलं होतं. त्यांनी त्यांच्या संस्थांमध्ये किंवा त्यांच्या राज्यकारभारामध्ये सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण देऊन शाहू महाराजांनी शिक्षणाचं महत्व ओळखून पिढी सक्षम करण्याचा संकल्प केला. आरक्षणाचे जर खरे जनक कोण असतील तर राजश्री छत्रपती शाहूजी महाराज. शाहू महाराजांमुळेच आरक्षण तुम्हाला आम्हाला प्रतिनिधित्वासाठी मिळालं. त्याच शाहू महाराजांचे विचार महाराष्ट्रात नव्हे देशाला, जगाला सुद्धा प्रेरणादायी आहेत. आपल्या राज्यकर्त्यांनी, मग ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, शिक्षण मंत्री असतील किंवा एकंदरीत राज्य सरकारने खरं तर शाहू महाराजांच्या विचारांचा थोडा तरी अभ्यास करून त्या विचारानं वागलं पाहिजे. पण वागतंय कोण? केरळचे. केरळ सरकार हे डाव्यांचे, मग तिथले मुख्यमंत्री असे आहेत, सरकारच असे, केंद्र सरकारला तिथं घुसू दिलं जात नाही. पण केरळ राज्य तिथल्या लोकांसाठी काय करतंय याचा फक्त आढावा घेण्याचा प्रयत्न केला तर तिथल्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या राज्यामध्ये शिक्षण सक्तीचं मोफत, ते पण PG पर्यंत. आपण नेहमी घोषणा करतो, मी सुद्धा एक कार्यकर्ता आहे आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून KG to PG पर्यंत सक्तीचं मोफत दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून आपण मागण्या करतो. तुम्ही आम्ही सगळेच करत असता, मिळालं पाहिजे, पण सरकार देणार नाही. मंत्र्यांच्या संस्था आहेत, मंत्र्यांच्या शाळा आहेत, मंत्र्यांना माल मिळाला पाहिजे म्हणून इकडं राजकारण करतात आणि साईड बिझनेस म्हणून शिक्षणाकडे पाहतात. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, याच पुण्यातून शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्या शिक्षणाचं महत्व केरळला कळलं, 100% साक्षर राज्य आहे, पण आमच्या महाराष्ट्राला कळत नाही. आमच्या महाराष्ट्रातले राज्यकर्ते कुठल्याही पक्षाचे असू द्या, मला त्यांचा सन्मानच आहे, कारण त्यांच्या ताकदीवर ते सत्तेत बसले. पण त्यांनी कमीत कमी महाराष्ट्राच्या तरुणांसाठी, नव्या पिढीसाठी, इतर ठिकाणी तुम्ही पैसे कुठं किती गुंतवता किंवा किती खर्च करता याच्याशी मला देणं घेणं नाही, परंतु केरळचा थोडा तरी आदर्श घेऊन महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांनी काहीतरी इथल्या तरुणाईला किंवा KG to PG पर्यंत जर केरळच्या धर्तीवर सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळालं तर काय हरकत आहे? पण तसं होत नाही. आमच्या इथं शिक्षणावर पैसा खर्च केला जात नाही, आरोग्यावर पैसा खर्च केला जात नाही, त्या दोन्ही गोष्टीच्या मूलभूत सुविधांवर खर्च केला जात नाही. उलट आमच्या इथल्या सरकारी शाळा, जिल्हा परिषद शाळा उद्ध्वस्त झाल्या, बंद पडल्या. आमच्या इथल्या ग्रँटेबल शाळेमध्ये हे गोरगरिबांची काही अंशी मुलं त्या ठिकाणी जातात, बाकी सगळी मुलं लाखोंच्या फी देऊन आज इंग्रजी शाळेकडे वळतायत. मी म्हणतो आरक्षण पाहिजेच, आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे, आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. पण आरक्षण ज्या गोष्टीसाठी पाहिजे ती शाळा, ते शिक्षण, ते महाविद्यालय किंवा तिथले व्यावसायिक कोर्स आम्हाला जर इथल्या राज्यकर्त्यांनी राज्य शासनाच्या वतीनं जर केरळच्या धर्तीवर सक्तीचे मोफत दिले तर महाराष्ट्रात सुद्धा शैक्षणिक क्रांती होईल. ती केरळला होताना दिसते. केरळच्या राज्य सरकारनं कला असेल, विज्ञान असेल किंवा वाणिज्य, कुठल्याही शाखेचा पदवीधर असू द्या, 10वी 12वीच काय पदवीपर्यंतचं शिक्षण सरकारनं या अर्थसंकल्पामध्ये तरतूद सुद्धा केली. म्हणजे ते तिथल्या क्वालिटीसाठी प्रयत्नशील आहे आणि आम्ही आमच्या क्वांटिटीवर चर्चा करतोय. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आमच्या राज्यकर्त्यांना थोडी जर जनाची नाही तर मनाची लाज असेल, स्वतःचे घर फक्त भरण्याचाच कार्यक्रम थोडा काही 2-5 वर्ष जर बाजूला ठेवला आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी आणि सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी जाती जातीत वाद लावण्यापेक्षा, धर्माधर्मात वाद लावण्यापेक्षा, एकमेकांच्या खरं तर आयुष्याची राख रांगोळी करण्यापेक्षा शिक्षण सक्तीचं मोफत आणि दर्जेदार करण्यासाठी चांगला सरकारनं निर्णय घ्यावा, कारण एक चांगली संधी राज्य सरकारकडे आली. या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात काम करणारे, मग ते शिक्षक असतील, गट शिक्षण अधिकारी असतील, शिक्षण अधिकारी असतील किंवा शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालक किंवा शिक्षण मंत्री असतील, या सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी काहीतरी कानात सांगितलं पाहिजे. किंवा इतर पक्षाचे जे काही पदाधिकारी, कार्यकर्ते, खास करून आमदार खासदार असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता असेल, हात जोडून विनंती, त्या राज्यकर्त्यांपर्यंत हा मेसेज जाऊ द्या की आमच्या महाराष्ट्रात सुद्धा KG to PG पर्यंत सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण जर देण्यात आलं, शिक्षण जर मोफत त्या ठिकाणी मिळालं, खर्च शासनाचा शिक्षणावर करा, आरोग्यावर करा, बघा महाराष्ट्राची दहापट प्रगती होईल. आणि सगळ्यात महत्वाचं, पिढ्या सुधारतील.
भांडत बसणार नाहीत. तुमच्या माग राज्यकर्त्यांनो झेंडा घेऊन जी पोरं येणार आहेत ती अडाणी पोरं तुमच्या कामाची नाहीत, तुम्ही त्यांना बैलासारखं वापरून घेता. पण सुशिक्षित मुलं जर तुमच्या सोबत आली तर तुमची सुद्धा ताकद वाढेल. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमच्या मतदारसंघाचा, तुमच्या स्वप्नातला जो काही महाराष्ट्र आहे, जो काही भारत आहे, तो सुजलाम सुफलाम होण्यासाठी मदत होईल. कारण तो जर शिक्षित झाला, सुशिक्षित झाला तर प्रगती करण्यासाठी तो प्रचंड प्रयत्नशील असेल. पण तशी पिढी घडवण्याची नियत आपल्या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांमध्ये आहे, जी केरळमध्ये आहे. केरळांना किंवा केरळमधल्या लोकांना निसर्गाने तर चांगली देण दिलीच आहे, पण शिक्षणामुळं ते माग सुद्धा हटणार नाहीत याची तजवीज करून ठेवली. आज केरळ प्रगत होईल आणि संपूर्ण देशभर त्यांची लोक जातील आणि जगभर त्या ठिकाणी त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर ते जर प्रगती करू लागले, बाकीचे राज्य मागे पडतील. आम्ही नेहमी लहानपणापासून वाचत आलो की केरळ साक्षर आहे. नुसतं साक्षरच नाही तर ती प्रगतिशील सुद्धा आहे आणि तिथल्या राज्यकर्त्यांना दूरदृष्टी आहे. आमचे राज्यकर्ते फक्त एकमेकाच्या टांगड्यात टंगडे घालून जर आयुष्यभर पाडापाडीच करणार असेल, अशाने महाराष्ट्र घडणार नाही आणि राजकारणाची रेष अशा कुरघोड्यांनी त्या ठिकाणी मोठी ओढता येणार नाही. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. हा व्हिडिओ माझ्या हात जोडून विनंती, जास्तीत जास्त समाजकारण, राजकारण, शिक्षण क्षेत्रात आणि इतर क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांपर्यंत पाठवा आणि सरकारच्या प्रत्येक आमदार, खासदार, पदाधिकाऱ्यांपर्यंत पाठवा, जेणेकरून महाराष्ट्रात सुद्धा KG to PG पर्यंत मोफत शिक्षणाचा कधी ना कधीतरी निर्णय घेतील आणि त्यासाठी तुम्हाला आम्हाला हा शैक्षणिक लढा त्या ठिकाणी लढावा लागेल. जय शिवराय. व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जमलंच तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.